जय भीम मित्रांनो, नमो बुद्धाय. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाबासाहेबांच्या जीवनातील जळगाव येथे घडलेला एक प्रसंग सांगणार आहे. जळगावला एके ठिकाणी बाबासाहेबांची सभा होती. ज्या ठिकाणी बाबासाहेबांची सभा असे त्या ठिकाणी babasaheb आदल्या 1-2 दिवस मुक्कामी जात असत. त्याचप्रमाणे जळगावला सुद्धा babasaheb मुक्कामी गेले होते. जळगावला जिथे babasaheb गेले होते त्या ठिकाणी आदल्या दिवशी गावात कशाचा तरी कार्यक्रम होता. त्यानिमित्ताने गावकऱ्यांनी आसपासच्या गावाचे मिळून जवळपास 5000च्या आसपास ब्राह्मण भटजींना जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. इंग्रजी राजवट असल्या कारणाने तिथे इंग्रजी पोलीस अधिकारी सहित जवळपास 100 ते 150 पोलिसांचा ताफा होता. babasaheb त्या ठिकाणी गेले व बाबासाहेबांनी अजब चित्र तेथे पाहिले. ते असे, जिथे 5000 ब्राह्मणांचा भोजन समारंभ होता त्या ठिकाणी हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच पोलीस होते आणि भोजन झाल्यावर गावकरी जिथे पत्रावळ्या टाकत होते त्या ठिकाणी सर्व पोलिसांचा ताफा होता. त्या ठिकाणी 150 ते 200 महार मांग चांभाराचे लोक उष्ट भोजन खायला थांबले होते. हे भयान दृश्य पाहून बाबासाहेबांना राहवले नाही व त्यांनी पोलीस अधिकाऱ्याला विचारले की ज्या ठिकाणी 5000 पेक्षा जास्त लोक भोजन करीत आहेत तिथे तुमचे फक्त मोजकेच पोलीस आहेत, पण जिथे उष्ट खाण्यासाठी फक्त 150 ते 200 लोक आहेत तिथे तुमचा सर्व पोलीस ताफा कशासाठी आहे? त्यावर पोलीस अधिकाऱ्याने उत्तर दिले की जिथे 5000 पेक्षा जास्त लोक भोजन करीत आहेत तिथे शांततेत चालू आहे, की जिथे 5000 पेक्षा जास्त लोक भोजन करीत आहेत ते शांततेत चालू आहे, पण उष्ट भोजन खाण्यासाठी जे महार मांग चांभाराचे जमले आहेत त्या लोकांमध्ये दरवर्षी या उष्ट खाण्यासाठी 1-2 खून होत असतात, त्यामुळेच तिथे सर्व पोलीस ताफा ठेवला आहे. हे ऐकून बाबासाहेबांना फार दुःख झाले व ते काहीही न बोलता तिथून निघून गेले.